Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. फक्त दिखावा, मोडक्या पुलावर सिमेंट ओतून कोट्यवधीचा अपहार, प्रशासनाची उघड उघड डोळेझाक. आर्वी तालुक्यातील जिल्हा वर्धा नांदपूर लाडेगाव रस्त्यावरील पुलाचे सुरू असलेले तथाकथित नवीन बांधकाम म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूळफेक असल्याचा गंभीर आरोप लाडेगाव ग्रामस्थांनी केलाय. प्रत्यक्षात कोणतेही नवीन बांधकाम न करता जुन्याच मोडकळीस आलेल्या पुलावर सिमेंट कॉन्क्रीटचा थर टाकून विकासाचा केवळ दिखावा केला जात आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत गावकऱ्यांनी वारंवार तक्रारी करूनही संबंधित अभियंते व अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. स्थानिक नागरिकांचा स्पष्ट आरोप आहे की अधिकाऱ्यांच्या प्रत्यक्ष आशीर्वादाशिवाय इतक्या उघडपणे निकृष्ट काम होऊच शकत नाही. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पुलाची उंची वाढवणे अत्यावश्यक असताना ती मुद्दाम वाढवली नाही. जुने तुटलेले व अपुरे पाईप काढून नवे व मोठ्या आकाराचे पाईप बसवणं अपेक्षित असताना प्रशासनाने ती जबाबदारी टाळली आहे. परिणामी पावसाळ्यात नेहमीप्रमाणे पुलावरून पाणी वाहणार आणि नागरिकांचा जीव धोक्यात येणार ही बाब प्रशासनाला माहीत असूनही दुर्लक्षित केली जात आहे. समस्या कायम, काम निकृष्ट आणि खर्च मात्र नवीन. हा विकास की उघड अपहार? या प्रश्नांसह सदर प्रकरणी लाडेगाव येथील नागरिक माननीय जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून जबाबदार अभियंते व अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन व चौकशीची मागणी करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे याच रस्त्यावरील पुलाचे काम नियमानुसार व दर्जेदार व्हावे यासाठी अरविंद लिल्लोरे यांनी चार महिन्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन दिले होते. मात्र त्या निवेदनालाही प्रशासनाने कैराची टोपली दाखवल्याचं चित्र आहे. जर तात्काळ निकृष्ट काम थांबवून नियमानुसार नव्याने पुलाचे बांधकाम झाले नाही तर श्री अरविंद लिल्लोरे हे गावकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडणार असा ठाम इशारा देण्यात आलाय. मलिक पटेल, Jansangram news, Arvi.